अच्छा ही लागा लागा हम्म.
बरं आहे. लगी या कनिगाड फोडलं, पदशेर खाल्लं.
हम्म.
मग ह्या डाकू लिंब गावाला वाडा लागला हाकायला. अरे कुण्या बागा दिवसाला लागला धनी बुवाला हिला. बाबांनी दिलं या कलिंगाड आणि खातो या.
हम्म सुरू हा करा चालू.
अरे पुन्हा मग जिल्ह्यात आणि बारामती तालुका आणि तालुक्याच्या बाजूला आणि तालुक्याच्या बाजूला.
लय उशीर केला रे बिराडाला.
झाला कोकऱ्या करण्यासाठी.
नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज सीना नदीला आपली काकाची ना आप्पाची मेंढरं दुईला दुईचे नियोजन चाललंय बरं का, पवनी घालायची. तर आमची मेंढरं सीना नदीलाच पाठीमागं धुली होती, त्यामुळं एक आठ दिवस झाले, त्यामुळं काय धुणार नाही आमची. तर काकाची आणि आप्पाची मेंढरं आपण आज पवनी घालतोय बरं का. तर चला पाहूया हे आपल्या सीना नदीत. आणि यंदा पाणी बिणी एकदम व्यवस्थित टाकाटक काचासारखं पाणी. बोला काका. तर तिकून आता काकाची मेंढर बोलावली तर हिकून काका हा काटतो या शिरले. आले आता नाही काय. पाणी लय जोरात आहे काका. टक्कर मोर हट घ्या. हा सध्या मोरची हान मोरची हान हान मोर बघ माघारी पळतील. ओके गेली आता, गेली आता. हान सध्या हान मागची हान हुडक्या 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 हुड हाड हाण मग काय मेंढ रे तुट्टी जाय रे. गेली आता. अरे आप्पा तिथं खडक नाही खडक. डोकी बुडव डोकी बुडव आप्पा डोकी बुडव.
आप्पाची नुसती धावपळ चालली डोकी बुडवायसाठी, बरं काय दमून गेला. हम्म तर मित्रांनो या अशा प्रकारे आम्ही मेंढर पवनी घालतो बरं का. पाणीच्या ठिकाणी भेटल का नाही. आता हे सीना नदीचं पाणी आहे, तर हो काय सीना नदी यंदा लय फुल वाहिली बरं का. तिकडं पलीकडं बघू शकता दसाड पडलंय. इकडं काकाची मेंढर मोर निघली तर दोनदा पवनी घातली ना आप्पाची बी आता दोनदा.
पोराची
बोलो बाप्पा.
बोलावतो ना. अरे ह्या शिनाला म्हणजे दोहा आणली दाय बांधारीच्या खाली.
बर
आता दोनदा घातली दाय, आता आणि घालायची दया.
अजून एकदा दोनदा घातल्या का म्हणजे खळखळीतच निघणार.
हा, खळखळी चकचकी काढायची आणि वाळवटाय जोरात.
हा
आता चालल्या.
बोलो. गेल्या बाबा आता नाही भेट. ठिकाणी मित्रांनो काकाच्या आणि आप्पाची आपली मेंढर पवनी घातली आणि इकडं पाणी पिऊन आपली मेंढर उभी राहिली ते बरं का. लगा लगा करड बांधाऱ्या खेळते ते काय बघ आता. हे बांधारा मित्रांनो सीना नदीचं यंदा इतकं भयानक पाणी की लय हो का इकडं सगळं कापलं या पाण्याने. शेरड इकडं अशी बांधाऱ्या मस्त खेळते ते हो का. अशा प्रकारची आपली मेंढर थांबली. त्यात आपण थोडस बाबाशी बोलू. बाबा आपली बी खरं घालाय पाहिजे होती एकदा राव.
हा नाही रे, आपल्या आठ दिवस तर झाले शिरा नदीत पाण्यात घातली होती आणि सारखी सारखी पाण्यात नाही घालवत थंडीची.
हा बरोबर
आणि आमदा लय शिनाला पाणी फार बांधारा वाहून गेला ह्यो.
हो म्हण.
बांधारा शिमेटाला वाहून गेला शिना नदीला. लय पाणी आमदा शिनाला. आपाच्या घातल्या आमच्या पाहुणी पाण्यात शिनाला लय भरपूर पाणी होतं. बांधारा वाहून गेला शिमेटाचा.
मित्रांनो नदीवरून आपण मेंढरं धुवून आलो बरं का. ह्या ठिकाणी आता मेंढरं निघालेत कांद्याच्या रानात. तर ह्या ठिकाणी थोडंसं दृश्य पाहिलं, ह्या शेतकऱ्यांनी कबुतर पाळले ते बरं का. तर कबुतराला का चिंचेच्या झाडावर कबुतर आणि त्यांना बसायला सुंदर असं केलंय बरं का. आणि संध्याकाळी लाईटीचे नियोजन हो का, इथं चमकती लाईट, काळी पांढरी काळी पांढरी कबुतर लय भारी दिसतात बरं का.
चला आता पातीच्या रानात जायचं या. त्या ठिकाणी पाखरं पाहिली आणि दिवसभर मित्रांनो हा चालून चालून आपलं पाय अगदी थकून गेले ते बरं का. आता हा आपला दिवस तर मावळायला चाललायच. आता दिवस मावळता मावळता सकाळी चारा पाहिला होता बाबा मेंढरांसाठी, तर त्या चाऱ्यात नेऊन आता मेंढरं सोडायची. ते चारा काय पाहिला मित्रांनो, तर कांद्याची पात कशी तुम्हाला दाखवतो. आता तुरकटाची तुरीची जी वावरं जी आहेत ना ती बागा बोगा खाती ते निवांत आणि पाणी पिती ते टर नदीचं एकदम स्वच्छ पाणी. सीना नदीला यंदा लय निर्मळ पाणी. तर चला तुरीच्या रानात गेल्यानंतर तुम्हाला थोडासा व्हिडिओ दाखवतो आणि आपली बिराडं येतील आता, बिराडं पण दाखवतो. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण कांद्याच्या रानात मेंढरं सोडली ते बरं का. लिंबोणीची बाग आहे, त्याच्यात कांदे लावले होते. पाण्या पावसामुळे कांदा गेले ते तुम्ही खाली पाहू शकता हो का, असं कांदा येतं हो का. आगा यो असं सगळ्या रानात कांदा येतं. पण आता हे काय पोचलं नाही तर पाणी पाणी रानात शिरल्यामुळं पावसाळ्यात कांदा खायचं ठेवून गबाळच खाते ते मेंढर. त्या ठिकाणी कांद्याच्या वावरात मेंढरं बसले ते. आणि आज रानमेवा म्हटलं ना मित्रांनो, तर रानमेवा इतका भारी आहे का नाही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर खाली कांद्याचं रान आणि ह्या ठिकाणी मित्रांनो कलिंगडाची फळ मोठी बाग आहे बरं का. हो का, कलिंगड इथं या ठिकाणी कलिंगडाची बाग आहे. त्यातला आम्ही आता एक दोन कलिंगड घेतले ते हो का.
शेतकऱ्यांनी
खाली बाबा आणि शेतकरी होते तवाच घेतली ते आम्ही.
खा म्हणला किती बी खा.
हा ते शेतकऱ्यांचं पूर्णपणे म्हणणे आहे, तुम्ही खा किती बी खा. तर हो का कलिंगड बाबा तोडत्यात.
ठीक आहे,
आता कसं काय लाल निघतंय का पांढरं निघतंय ते बघू आपण. हा होय हा तोडा, शाबास.
तोडू का?
ही आमच्या बाबाची सिस्टीम आहे कलिंगड तोडायची आहे.
बरं आहे दादा.
ही लागा लागा तरी आता काय झाला विषय याचा बरं का.
नाही का, हे गावात नाही का?
आता ह्या कलिंगडाचं मित्रांनो अजून त्याचं वय झालं नाही, त्यामुळे लाल भडक नाही तर.
अहो, बिया काळ्या पडल्याशिवाय पिकत आहे.
हा ना, बिया काळ्या पडावं लागतात ना.
हम्म. काळ्या बिया काळ्या पिकत नाही.
आप्पा या रानमेवा खायला या.
बोला. हा, नाही द्या का बराबर
द्या इकडे इकडे द्या माझ्याकडे.
बरं नाही उडलं मध्ये
होय. बरं आहे का दाना?
हे ते तुम्ही खा
खातच नाही.
ए दाना, सकाळी कुणा आलो मी, गावलं ते म्हणले कलिंगड्याचा वावर आहे.
खा तुम्ही बरं. हा बर हा खाली कांद्याचे.
आणि म्हणलं होय भाऊ, कांदे बिंद्याचं रान नाही. मला हा एकरभर कांदा उभाच आहे अर्धा.
हा
आणि मग आलो, म्हणलं चला गाडी दावा मला.
हा हा
आल्यावर काय ते दावल्या, म्हणलं हे गबाळ खाल्लं पाहिजे चित्रावर मार. म्हणलं दापला राहत नाही बावड्या.
हम्म हम्म हम्म
लगी एक कनिगाड फोडलं, पदशेर खाल्लं.
हम्म
मग ह्या डाकू लिंब गावाला वाडा लागला हाकायला. अरे कुण्या बागा दिवसाला लागला धनी बुवाला हिला, इंडिया लागल्या चारायला, अरे डाकून बघावाला, असं कांद्याच्या रानात
आहा.
गाणं का खातो काय जायचं
बादरा लागला चारायला, अरे कलिंगड लागला खायला, पोर लागली बुवाला हिला,
बरं
अरे हवीच्या केडला अरे नादा कुणी करावा, आलो नगर भागात आलो चारणी करायला.
हे दे ना तुला गाभा काढून देतो.
मग असं आहे बाबा दाना.
आणि इकडे गाभा काढून देतो.
हा हा काय नाही अडचण.
मजा आहे, मजा आहे.
मग ते ह्याच ह्याच सात आठ एकर का
हम्म.
हे दे ना, हे का
हा गेलं ना, इलाज अर्ध्याचं सात आठ एकर गेलं, ते
विलास आरड्या.
हे दे ना, हे धर.
गाववाला आलं ते दिना तिच्या आईला. नाही मग काय माय मायना हाणलाच होता.
तर मित्रांनो आपल्या आप्पाचं गाणं कसं काय वाटलं कमेंट मध्ये सांगा बरं का.
बरं का? हा
तर बाबांनी मस्तपैकी गाभा काढून दिलाय.
हो घेतो.
आप्पा घे की.
बरं का? सांगा मित्रांनो कसं काय आवडतंय ती मग दुसून एखादी बोलू.
लावणी लावून धावतो बाबा घाबरे करायला.
हो लागला काठी फिरवायला लिंबगावच्या रानाला, आणि लिंबगावच्या रानाला आणि छडीपटा खेळायला.
हा हा कसे मला बी लागलंय बाबा.
नाही नाही तुला कसं लागेल हे
अरे धर धर
भात जाऊ दे एवढा हिडीव सगळ्या भागात.
धर धर
बाबांनी दिलं या कलिंगाड आणि खातो या.
हम्म
धर तुला.
द्या इकडं. तर मित्रांनो आमच्या आप्पाचा डान्स काठी फिरवून आणि गाणं कसं काय वाटलंय कमेंट मध्ये सांगा बरं का नक्की. आणि आपलं कलिंगडाचा हा रान मेवा आणि ही जी वरची साल आहे ती साल बारीक तुकडं करून आपल्या मेंढरासाठी. तर आपला आजचा सुंदर असा मित्रांनो दिनक्रम झाला बरं का. आणि समजा एन्जॉय पाहिले मित्रांनो. जरी समजा बाबा हो का या ठिकाणी आपला मेंढर थांबली तर आता चरून फुगून एकदम व्यवस्थित कांद्याच्या रानात. आणि आपली गोढी सुद्धा आली बरं का मित्रांनो. बिराड या ठिकाणी बिराड आली ते मेंढर वराडते ते या पोखऱ्यासाठी. बारकी पिल्ल असते तर ती बिराडाव त्यामुळे ती वराडते ते.
लय उशीर केला रे बिराडाला.
झाला कोकऱ्या करण्यासाठी.
होय ते सोळा याला दिदीला सोड की माझ्या कधी दिदीला.
सोडायची दुधाला लागली.
आता लांब ना आली अवघडली असेल अरे. तर मित्रांनो हो का, आमचं धनगरी जीवनातलं बाबा लहान मुलांचं जीवन असं असतं बरं का. कुठं जरी समजा लांब जायचं म्हटलं वाडा, तर वाडा आता दोन तीन किलोमीटर आलाय, तीन किलोमीटर हो काय अशा प्रकारे पाठीशी घालायचं लहान मूल आणि चालायचं पुढं. तर आता हे रुक्मिणी पाठीशी घातली, आता सोडून माझ्यापाशी दिल, आपण त्याला घेणार आहे आता. हो का हे बिराड सोडते अनुसाय, कोकरी बिकरी मिळवली एकदम व्यवस्थित. हे पाच नो कोकरी आपलं. तर ह्या ठिकाणी मित्रांनो थोडंसं गबाळ खाली घेतलंय आणि जे आपलं चकाळ स्वतः जे आहे का नाही बाबा रानात जे चकाळ आहे ते साईडला अनुसाय करते थोडी, ज्या ठिकाणी बिराड पाडायचे त्या ठिकाणी. तर हो का आपली रुक्माबाई इथं खाली कागदाव तिला ठेवली. बरं बाय रुक्मा काय ग हा बाई काय ग पाठीशी आली मम्मीच्या तू हा हा चल. आशा उभी राहा उभी राह उभी राहिली उभी राहिली उभी राहिली. हो बाळ खेळायला बाळ. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.
लईच रस.